Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. औसा गुबाळ रोडवरील हारेगाव जवळगा पुलाचे काम संथ गतीने, लवकर काम पूर्ण करण्याचे नितीन चाफे देवा ग्रुप कामगार संघटना यांची बांधकाम विभागास विनंती. औसा ग्रामीण प्रतिनिधी संभाजी कांबळे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत जे पुलाचे काम चालू आहे ते संथ गतीने चालू असून हे काम दीड दोन महिन्यापासून चालू केलं आहे. अजून ते काम पूर्ण झालं नाही. मागील चार दिवसापूर्वी पाऊस पडला, पूर्णपणे ते बांधकाम पाण्याखाली गेले होते. हारेगाव व जवळगा रोडवरून जो ओढा वाहतोय तो या रोडवरून जात असतो. त्याच रस्त्याने पाच गावचे विद्यार्थी कॉलेजसाठी ये जा करतात आणि आता त्यांची परीक्षा चालू होईल. या मार्गावर जर दुर्दैवाने एखादा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार, असा प्रश्न उपस्थित केला. पुढील काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडला तर जो रस्ता आहे तो पूर्णपणे पाण्याखाली वाहून जाईल. इथे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. याला सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जो कोणी ठेकेदार असेल ते जिम्मेदार असतील, असे देवा ग्रुप कामगार संघटनेचे नितीन चाफे यांनी आपल्या व्हिडिओमार्फत सार्वजनिक बांधकाम विभाग व वरिष्ठ अधिकारी यांना लवकरात लवकर काम पूर्ण करावे असे आवाहन केले.
मी आपला नितीन चाफे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी हे बांधकाम चालू केले. दीड दोन महिन्यापासून हे बांधकाम चालू केले. हे बांधकाम आता इथवर आले. मागे पाऊस पडला होता चार दिवसाखाली, इथं पाणी साचलं होतं. मग त्यांच्याच लेबर लोकांनी पाणी काढ काढलं आणि मोठ्या प्रमाणात, प्रचंड तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर हा रस्ता आहे जो पूर्ण वाहून जाईल. आणि इथं तर मो- मोठी दुर्घटना झाली, याला जिम्मेदार फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जे जो कोणी ठेकेदार असेल हे असेल जिम्मेदार. ह्याच रस्त्यानं पाच गावचे विद्यार्थी कॉलेजसाठी, परीक्षेसाठी, आता त्यांच्या परीक्षा झाल्या, तर मग काही पुढील येणाऱ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडला तर हा रस्ता पूर्ण आहे तो वाहून जाईल. इथं मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागानं लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं हीच त्यांना विनंती. दाखवू पूल, दाखवा तिकडे पण तिकडे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.